हे नाथघर असून आता लगेचच आम्ही विष्णू भगवंताच्या मंदिराकडे त्यांच्या दर्शनाला जात आहोत. त्या ठिकाणी भगवंत त्या काळापासून महाविष्णूची पूजा होते आणि या ठिकाणी भगवान विष्णूचं मंदिर आहे.
प्रपंच संजीवन समाधीस्थळी श्री क्षेत्र मढी आलेल्या सर्व नाथ भक्तांचे मनपूर्वक स्वागत.
या मंदिरामध्ये आता आम्ही लगेचच दर्शनासाठी आलेलो आहोत.
नाथ देवस्थान ट्रस्ट मार्फत अभिषेक महापूजा व होम हवनाची व्यवस्था केलेली असून ज्या भाविकांना अभिषेक महापूजा किंवा होम हवन करावयाचे असेल त्यांनी ट्रस्ट कार्यालयात नाव नोंदणी करावी. देव्हाऱ्यावरील व गळ्यातील ताईत भरून घेऊ इच्छिणाऱ्या नाथ भक्त
विष्णू भगवंत
संशयित व्यक्ती व सामानाविषयी ट्रस्ट कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा.
नाथाचं दर्शन झाल्यानंतर गादी घराचं आणि पत्नीचं भगवान विष्णू परमात्म्याचं आम्ही पूजन करीत आहोत.
गडावर धूम्रपान करू नये.
आणि या ठिकाणी नेहमीप्रमाणे दर्शनाचा आमचा जो अट्टहास असतो तो प्रत्येक पौर्णिमेला तो आज साकारला.
भगिनींनो, शांततेत शिस्तीत दर्शन घ्या. नारळ समाधीला अर्पण करा. आपले दार डावीने सांभाळा. आपापल्या लहान मुलांच्या हाताला काळजीपूर्वक.
आता लगेचच मारुतीचं भगवंताचं दर्शन करणार आहे, ते पण दाखवतो. धन्य अंजनीचा सुत तया माझे दंडवत, धन्य अंजनीचा सुत.
उलटी करणाऱ्यांपासून सावध राहा. असे मोबाईल.